नागपूरकडे जाणाऱ्या हावडा अहमदाबाद एक्सप्रेसला दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 59 मिनिटाला धामणगाव रेल्वे स्टेशनवर आली असता हॉट एक्सलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने रेल्वे ही धामणगाव स्टेशनवरच बराच तास उभी राहिली. सदर घटनेची माहिती रेल्वे दुर्घटना राहत पथकाला देण्यात आली असता वर्धा येथून दुरुस्ती पथक त्या ठिकाणी आले. गाडीच्या S5च्या डब्याच्या हॉट एक्सलला बिघाड झाल्याने डब्याला गाडीच्या वेगळे करण्यात आले. दुरुस्तीच्या कामाला बराच वेळ झाल्याने प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला. धामणगाव रेल्वे स्टेशनवर काही दिवसांआधी रेल्वे रुळाला भेग पडली होती. त्याचप्रमाणे एका महिलेने सुद्धा मालगाडीमधून उडी घेतली होती. अशा अनेक समस्या एकामागे एक होत असून रेल्वे स्टेशन ठिकाणी पुरेशी सुरक्षा यंत्रणा नसल्याने अडचणी निर्माण होत आहेत. RPF, GRP कर्मचाऱ्यांची कमी असल्याने कोणतीही घटना घडल्यास वर्धा किंवा बडनेरा येथील सुरक्षा कर्मचाऱ्यांची वाट पाहावी लागते. तेव्हा सुरक्षा यंत्रणामध्ये वाढ व्हावी अशी यावेळी नागरिकात चर्चा आहे. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.